दुसऱ्या दिवशी ते सगळे लवकर उठून बीचला गेले आणि खूप मस्ती करू लागले. वॉटर ॲक्टिव्हिटी पण करत होते. आज सगळे खूप हॅपी होते. खूप एन्जॉय करत होते सगळे. वेगवेगळ्या पोजमध्ये फोटो काढत होते. खूप एन्जॉय केल्यानंतर ते खायला जातात. मस्त सी फूड एन्जॉय करतात आणि घरी निघायची तयारी करतात. काही वेळाने त्यांचं सामान पॅक करून घरी जायला निघतात. बराच प्रवास करून ते घरी पोहोचतात. घरी आल्या आल्या सार्थक त्याच्या आईबाबांना सांगतो, आई बाबा तुम्ही लवकरच श्रेया आणि माझ्या लग्नाची तारीख काढा. आईबाबांना पण खूप आनंद होतो. बरं, आपण उद्या त्यांना आपल्या घरी बोलवूया. सार्थकला पण आईबाबांचं म्हणणं पटतं. सार्थकचे बाबा श्रेयाच्या बाबांना फोन करून उद्या आमच्या घरी या, महत्त्वाचं बोलायचं आहे. श्रेयाचे बाबा घाबरून, काय झालं असं अचानक, घरी काही प्रॉब्लेम तर नाही ना? नाही हो, काहीच प्रॉब्लेम नाही. आता आपण व्याही होणार आहोत, तर मुलीचं घर पाहायला या. हो येऊ, मी श्रेयाशी बोलतो. अहो तुम्ही काळजी करू नका, आता सगळं ठीक आहे, श्रेया सांगेल तुम्हाला. आता श्रेयाच्या बाबांना पण बरं वाटतं. इकडे श्रेया आणि तिच्या आईचं बोलणं चालू असतं. तोच तिथे बाबा पण येतात. अगं ऐकलत का? हां बोला ना. अगं आपल्याला उद्या आपल्या मुलीच्या सासरी जायचं आहे. आता सार्थकच्या बाबांचा फोन आला होता. त्यांनी आपल्या मुलीचे सासर पाहायला बोलवले आहे. श्रेयाला समजतं सार्थकने त्याच्या आईबाबांना सांगितले असेल. श्रेयाचे बाबा तिच्याकडे पाहत तिला काही विचारणार तो श्रेया लाजून तिच्या रूममध्ये पळून जाते. इकडे सार्थकच्या घरी त्यांची सूनबाई पहिल्यांदा येणार होती. त्यामुळे त्यांच्या घरी सगळी तयारी सुरू होती. खूप नवीन नवीन पदार्थ खायला बनवले होते. एकमेकांना सगळे मदत करत होते. सार्थक श्रेया आणि तिच्या आईबाबांना घ्यायला जातो. श्रेया तर लाजत होती, कारण पहिल्यांदा तिच्या सासरी येत होती, पण तेवढीच आनंदीही होती. सगळे खूप हॅपी होते. तिच्या चेहऱ्यावरची भीती बघून सार्थक तिच्या आईबाबांना म्हणतो, बाबा श्रेयाला सांगा घाबरू नका म्हणून, तिच्या सासरीच जातोय. श्रेया लाजत, अहो मी घाबरले नाहीये. तसे सगळे तिला हसतात. काही वेळाने ते सार्थकच्या घरी पोहोचतात. आत येतच असतात की सार्थकची आई आवाज देऊन त्यांना दरवाजात थांबवतात. आज पहिल्यांदा घरी आल्यामुळे आई तिचं औक्षण करतात. श्रेयाला तर भरून पण येतं आणि आनंद पण होतो. ती आत येते तशा तिच्या अंगावर फुलांच्या पाकळ्या पडतात. श्रेया तर अजूनच हॅपी होते. सायली पळत येऊन तिला मिठी मारत, welcome home वहिनी. श्रेया तिच्या होणाऱ्या सासू सासऱ्यांच्या पाया पडते. ते पण तिला भरभरून आशीर्वाद देतात आणि हॉलमध्ये येऊन बसतात. श्रेया लाजून खाली पाहत होती. सार्थकची आई तिच्याकडे पाहत, सुनबाई लाजू नका, हे घर तुमचं आहे. आणि त्या उठून तिच्याजवळ जातात आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत, लाजू नकोस, हे घर तुझं आहे, तू मनमोकळेपणाने इथे वावरू शकते. जशी आम्हाला सायली तशी तू. आता श्रेयाला पण हलकं हलकं वाटत होतं आणि ते सगळे गप्पा मारायला लागतात. सार्थकचे बाबा म्हणतात, आम्ही काही लग्नाच्या तारखा काढून ठेवल्या आहेत. एक तारीख जवळची आहे, बाकीच्या तारखा 1 किंवा 2 महिन्यानंतरच्या आहेत. तर आम्ही लवकरची तारीख फिक्स करायचा विचार करतोय. सगळ्यांना पण मान्य असतं, पण श्रेयाचे बाबा काही बोलत नाही. सार्थकचे बाबा त्यांना म्हणतात, कसला विचार करताय? नाही, काही नाही, ते म्हणजे खूप लवकरची तारीख घेतली तर एवढ्या कमी वेळात सगळी तयारी कशी करायची? सार्थकचे बाबा तिच्या बाबांचा हात हातात पकडून म्हणतात, तुम्ही अजिबात काळजी करू नका, आम्ही बघतो सगळं. आता तिच्या बाबांच्या डोक्यावरील ओझं पण कमी झालं होतं. ते पण तयार होते. अशाच त्यांच्या गप्पा चालू असतात. तोच त्यांच्या इथे कुणाची तरी गाडी येते. कोण आलं हे पाहण्यासाठी सायली बाहेर जाते तर तिची आत्या असते. सायली पळत जाऊन तिला मिठी मारते. आत्या कशी आहेस तू? आणि आज एवढ्या दिवसानंतर इकडे कशी? आता आठवण आली का तुला तुझ्या भावाची? नाही गं सायली, कामाच्या गडबडीत यायला जमले नाही. सार्थकच्या एंगेजमेंटला येणार होते पण तेव्हा पण काही जमलं नाही यायला. त्या बोलत बोलत आत येतात. सार्थकच्या आईबाबांना पण खूप आनंद होतो. आता ते सगळे पुन्हा गप्पा मारायला लागतात. इकडे मोठ्यांच्या गप्पा ऐकून सायली, सार्थक आणि श्रेया कंटाळले होते. सार्थक सायलीकडे पाहत तिला खूण करतो. सायली समजते आणि तिच्या आईला म्हणते, आई मी वहिनीला आपलं घर दाखवते. आई पण हसून, हो जा ना. त्या गेल्यानंतर सार्थक पण कोणाला तरी फोन लावून साईडला जाऊन बोलायचं नाटक करत असतो. सायली तिला सगळं दाखवत असते आणि शेवटी सार्थकच्या रूममध्ये घेऊन येते. या वहिनी, ही तुमची रूम आहे. श्रेया तिला फटका मारते कारण सायली तिला चिडवत असते. तोच तिथे सार्थक येतो आणि सायलीला म्हणतो, सायली तुला आत्या बोलवत आहे. बरं. सायली जाताना श्रेयाचा हात पकडून तिला पण सोबत नेत होती. सार्थक तिला थांबवत, सायली तुला बोलवलं आहे, श्रेयाला नाही. सायली त्याच्यासमोर कमरेवर हात ठेवून उभी राहते आणि म्हणते, दादा तुला खोटं पण बोलता येत नाही. तू मला सरळ सांगितलं असतं की आम्हाला आमचा क्वालिटी टाईम घालवायचा आहे तर मी सरळ निघून गेली असती. एवढं सांगायची काही गरज नव्हती. सार्थक तिचं बोलणं ऐकून गालातल्या गालात हसत असतो. सायली पण हसत निघून जाते. पण इकडे हॉलमध्ये सगळे शांत बसलेले होते. सायलीला अंदाज आला होता की आत्या काहीतरी बोलली असेल म्हणून सगळे शांत आहे. आत्याचं म्हणणं होतं की श्रेयापेक्षा अजून चांगली मुलगी मिळेल आपल्याला आणि आपल्या सार्थककडे बघा, तो किती हँडसम आणि ती कशी. तोच सार्थकची आई जोराने ओरडत, ताई खूप बोललात, आता माझ्या सूनबद्दल मी एक शब्दसुद्धा ऐकून घेणार नाही आणि एवढं तिच्याबद्दल बोलत आहात, ती कशी आहे हे तुम्हाला माहिती तरी आहे का? असं कुणाबद्दल काही माहिती नसताना एवढं बोलायची काही गरज नाही ताई. आणि श्रेयासोबत जे घडलं त्यात तिची काय चूक आहे? आणि तुम्ही पण एक बाई आहात, एका बाईचं दुःख एका बाईने समजून घ्यायचं असतं. पण इथे तर तुम्ही उलटसुलट बोलत आहात. सार्थकच्या आईला खूप राग येतो. आत्या सार्थकच्या बाबांकडे पाहत, दादा आवर घाल तुझ्या बायकोला, बघ तुझ्या बहिणीशी कशी बोलते. अजून तर लग्न पण झालं नाही तरी एवढं ऐकवते आहे, मग लग्न झाल्यानंतर काय काय ऐकायला भेटेल काय माहिती. सार्थकचे बाबा पण चिडून, ताई खूप बोललेत. अगं श्रेया किती चांगली मुलगी आहे आणि तिच्यासारखी सून तर शोधून सापडणार नाही. ती पण स्वच्छ पाण्यासारखी आहे आणि सार्थक आणि तिचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. आणि ताई मला कधी वाटले नव्हते की तुझे विचार एवढ्या खालच्या पातळीचे असतील. सायली बोलायला लागते, समजा आत्या आज वहिनीसोबत जे घडलं ते माझ्यासोबत घडलं असतं तर तू माझ्याशी पण असंच वागली असतीस का गं? श्रेयाने सायलीचा हात पकडून तिला घट्ट मिठी मारली. तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला समजावत म्हणाली, असं बोलायचं नाही. माझ्या वाटेला जे दुःख आलं ते तुझ्या वाटेला कधीच येऊ नये. श्रेयाचं बोलणं ऐकून सगळ्यांना भरून येतं. सायलीची आई त्या दोघांना शांत करते. सायली रडत तिच्या आत्याकडे पाहत म्हणते, पाहिलंस ना श्रेया वहिनी कशी आहे, ती कधीच दुसऱ्यांना दुःखात पाहू शकत नाही. आता पण तुला दादाचं लग्न दुसऱ्या मुलीसोबत करायचं आहे का? तो सार्थक पण येतो आणि त्याने सगळं बोलणं ऐकलं होतं. श्रेया आणि सायलीला रडताना बघून सार्थकला खूप राग येतो. श्रेयाला समजतं त्याला राग आला आहे. ती त्याचा हात पकडून त्याला शांत राहायला सांगते. श्रेया आत्यासमोर उभी राहते आणि म्हणते, आत्या मला माहिती आहे तुमचं सार्थकवर खूप प्रेम आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही मला नकार देत आहात. तुम्ही जो विचार केला होता तोच विचार मी पण केला होता, पण मला सार्थकने खूप चांगल्या प्रकारे समजावलं आणि मला त्यातून बाहेर काढून जगण्याची एक नवीन दिशा दाखवली. सार्थक माझ्यावर आधी प्रेम करत होते त्यापेक्षा जास्त प्रेम ते माझ्यावर करतात. आधी पण असंच विचार केला होता की मी सार्थकच्या लायक नाही, पण आता तो विचार मी कधीच माझ्या मनातून काढून टाकला आहे आणि आम्ही दोघं एकमेकांवर खूप जीवापाड प्रेम करतो. श्रेयाने खूप चांगल्या प्रकारे आत्याला समजावले होते. आत्याला पण तिच्या बोलण्याचा पस्तावा झाला होता. ती प्रेमाने श्रेयाच्या चेहऱ्यावरून हात फिरवते. सॉरी बाळा, चुकलंच माझं, मी असं बोलायला नको होतं, प्लीज मला माफ कर. श्रेया आत्याला मिठी मारते. आत्या सार्थकच्या आईकडे पाहत, लाखात एक सूनबाई आहे तुझी. आत्याचं बोलणं ऐकून सगळ्यांना आनंद होतो आणि ते आनंदाने जेवण करायला बसतात. जेवण झाल्यावर सार्थकचे आईबाबा श्रेयाच्या आईबाबांना त्यांचं घर दाखवतात. मुलीचं सासर बघून त्यांना पण आनंद होतो. काही वेळाने ते निरोप घेऊन घरी जायला निघतात. श्रेया जाताना पुन्हा सगळ्यांना नमस्कार करते. सार्थकची आई आत्याकडून पुन्हा तिची माफी मागते. श्रेया आईचा हात पकडून, आई जे झालं ते विसरून जा, तुम्ही सगळे माझ्यासोबत आहे याचा मला जास्त आनंद आहे. बरं चला मी निघते. आणि ते निघून जातात. आता दोन्ही घरी तयारी सुरू होती ती लग्नाची. एक एक काम ते पूर्ण करत होते. आज ते सगळे शॉपिंगला जाणार होते. काही वेळाने सार्थक आणि सायली मॉलला पोहोचतात. श्रेया आणि नकुल पण पोहोचण्यात होते. काही वेळाने ते मिळून शॉपिंग करत असतात. नकुल सायलीला घेऊन वेगळ्या सेक्शनला जातो. इकडे सार्थक श्रेयासाठी सिलेक्ट करत असतो. तो तिला ट्राय करायला सांगतो. श्रेया पण जाते. ती बाहेर येईल तो सार्थकला कोणीतरी धडकतं आणि तो समोरच्या व्यक्तीला बघून एकदम शॉक होतो. तो श्रेया पण बाहेर येते. ती समोरील व्यक्ती त्याचा हात पकडते आणि थांब म्हणते, पण त्याचं लक्ष श्रेयाकडे जातं आणि तो गोंधळून तिच्याकडे पाहतो आणि तिला सांगतो, छान दिसते, तू पटकन चेंज कर, मी तुला दुसऱ्या सेक्शनला घेऊन जातो. पण त्याच्या बोलण्यातून श्रेयाला जाणवत होतं की त्याला राग आला आहे. श्रेया शांत असते, त्याला काहीच विचारत नाही आणि ते दोघं तिथून निघून जातात. ती व्यक्ती सार्थकला आवाज देत असते, पण सार्थक थांबत नाही. सार्थकला घाम फुटला होता, काय बोलावं काही कळत नाही. श्रेया त्याला बाहेर घेऊन येते आणि ते शांत एका बाकावर बसतात. श्रेया त्याचा हात हातात घेऊन म्हणते, अहो तुम्हाला कसल्या गोष्टीचा त्रास होतोय मला सांगा. तुमचं मन मोकळं होईल आणि तुम्हाला असं वाटत असेल की आपल्यामध्ये तिसरी कोणी व्यक्ती आली आणि तिच्यामुळे मी तुम्हाला सोडून जाईल, तर असलं काही होणार नाही. माझा विश्वास आहे तुमच्यावर, सांगा तुम्ही. श्रेयाचा विश्वास बघून सार्थक मनात विचार करून हे एक ना एक दिवस सांगावं लागेल, मग वेळ नको वाया घालवायला.
आमच्या नात्याची नवीन सुरुवात होण्याआधी या गोष्टी श्रेयाला माहिती पाहिजे. आणि तो बोलायला लागतो, श्रेया, मगाशी तू त्या मुलीला पाहिलं, तिचं नाव रेवा आहे. आम्ही दोघं एकाच कॉलेजमध्ये होतो. हळूहळू आमच्यात मैत्री झाली. खूप चांगले मित्र होतो आम्ही. पण कधी एकमेकांच्या प्रेमात गुंतलो दोघांनाही कळलं नाही. आमच्या नात्याला एक वर्ष झालं होतं. दुसरे कपल त्यांच्या गर्लफ्रेंडला घेऊन बाहेर जायचे, मज्जा करायचे. पण यातलं असलं काही मी करत नव्हतो, कारण तेव्हा परिस्थिती वेगळी होती. पण मी तिला सांगायचो, आता तुला या गोष्टी देऊ शकत नाही. पण मला चांगली नोकरी लागली की मी तुझ्यासाठी हे सगळं करेन. ती पण समजून घ्यायची. त्यामुळे ती मला खूप आवडायची. असंच माझं कॅम्पसमधून सिलेक्शन झालं. मला चांगला जॉब पण मिळाला. आम्ही दोघं खूप हॅपी होते. आमच्या नात्याबद्दल फक्त नकुलला माहिती होतं. मी ते ठरवलं होतं की चांगला जॉब मिळाला की मी घरी सांगायचं. पण तेव्हा अचानक बाबांची तब्येत खूप खराब झाली. आई बाबांसोबत हॉस्पिटलला राहायची. मी बाबांसाठी डब्बा, काही औषधं, जे काही लागायचं ते आणून द्यायचं. त्या गडबडीत कॉलेजकडे दुर्लक्ष झालं आणि त्याचा परिणाम माझ्या रिझल्टवर झाला आणि मला मिळालेला जॉब पण गेला. मला वाटत होतं की रेवा मला समजून घेईल, पण तिने तर वेगळंच काही केलं. तिने दुसऱ्या मुलासोबत लग्न केलं, कारण तिला माझ्यावर विश्वास नव्हता की मी तिचे स्वप्न पूर्ण करू शकणार नाही. एका क्षणात तिने माझ्या प्रेमाचा अपमान केला. मला कळून चुकलं होतं तिचं माझ्यावर प्रेम नव्हतंच, ती तर पैशांसाठी काहीही करू शकत होती. आणि मी तेव्हापासून ठरवलं होतं खूप मोठं व्हायचं आणि ते मी करून पण दाखवलं. या सगळ्यात नकुलने माझी साथ कधी सोडली नाही. तो नेहमी माझ्या सुखदुःखात माझ्यासोबत असायचा आणि अजून पण आहे. मी सगळं विसरून खूप पुढे गेलो, पण अचानक मला तू भेटली आणि तुझ्यामुळे मी पूर्ण चेंज झालो आणि तुझ्यावर मनापासून प्रेम करू लागलो. आता आपलं सगळं चांगलं चालू असताना ती रेवा पुन्हा आली, कारण तिच्या नवऱ्याने तिला त्याच्या आयुष्यातून बाहेर काढले आहे. अहो, तुम्ही जास्त विचार नका करू, शांत व्हा. आणि तुम्हीच मला समजावलं होतं ना, असल्या लोकांसाठी आपला वेळ वाया घालवायचा नाही आणि रडायचं तर अजिबात नाही. श्रेयाच्या समजावण्यामुळे तो शांत झाला. श्रेया त्याला हसवण्याचा प्रयत्न करत होती. सार्थक पण सगळं विसरून हसायला लागतो. आता तिला पण आनंद होतो. काही वेळाने ते राहिलेली शॉपिंग करतात. खूप शॉपिंग करतात. हळदीसाठी, संगीतसाठी खूप काही खरेदी करतात. शॉपिंग करून घरी येतात. खूप दमल्यामुळे जेवण करून लवकरच झोपून जातात. आता लग्नाची डेट जवळ आली होती. दोन्ही घरी जवळचे नातेवाईक आले होते. आज श्रेयाची मेहंदी असते आणि संध्याकाळी संगीत होतं. श्रेया तिच्या रूममध्ये बसून तिचे लहानपणीचे फोटो पाहत असते. तोच आई तिला बोलवायला येते. चल बाहेर, कामिनी आली आहे, तिच्यासोबत मेहंदी काढणाऱ्या मुलींना घेऊन आली आहे. श्रेयाचं लक्ष नसतं, ती फोटोमध्ये हरवली होती. आई तिच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा किती लहान होतीस तेव्हा तुला घेऊन इथे आलो होतो आणि आता तू आम्हाला सोडून जाणार. आणि त्यांना भरून येतं आणि त्या एकमेकांना मिठी मारून रडायला लागतात. तोच कामिनी तिथे येते आणि त्यांना रडताना बघून म्हणते, आताच रडणार का? बिदाईच्या दिवशी पण रडायचं आहे ना? तिचं बोलणं ऐकून त्या दोघी हसतात. कामिनी त्या दोघांना घेऊन बाहेर येते आणि सांगते, आमच्या होणाऱ्या नवरीच्या हातावर सुंदर मेहंदी काढा आणि आमच्या जिजूचं नाव टाका, सचिन. ए कामिनी, सचिन नाही, सार्थक.
तिचं बोलणं ऐकून सगळे श्रेयाला हसायला लागतात. श्रेया लाजून तिचा चेहरा हाताने लपवते. श्रेयाची आई, ए नका गं चिडवू माझ्या मुलीला, नका त्रास देऊ आणि माझ्या मुलीच्या हातावर सुंदर मेहंदी काढा, छान रंगली पाहिजे, कारण माझ्या जावयाचं खूप प्रेम आहे माझ्या मुलीवर. आईचं बोलणं ऐकून श्रेया अजूनच लाजते. आई हसून आत निघून जातात. श्रेयाच्या हातावर ती मुलगी मेहंदी काढते. काही वेळाने ती तिच्या रूममध्ये जाते आणि मेहंदी पाहत असते. तोच सार्थक तिथे येतो. तिचं लक्ष नसतं, ती मेहंदी पाहण्यात गुंग असते. सार्थक तिच्याकडे पाहत म्हणतो, त्या मेहंदीने पोट तर नाही भरणार ना? सार्थकचा आवाज ऐकून ती त्याच्याकडे पाहते तर तो जेवणाचं ताट घेऊन उभा होता. ते गोंधळून, अहो तुम्ही इथे काय करताय? सार्थक हसत म्हणतो, माझ्या बायकोच्या हातावर आज मेहंदी काढली असेल, मग ती कशी जेवणार, म्हणून मी आलो तिला भरवायला. अहो पण तुम्ही माझ्या रूममध्ये कसे आलात? तुम्हाला कोणी थांबवलं नाही ना? डिअर कसं थांबवणार, मी जावई आहे त्यांचा, खूप लाडाचा. श्रेया त्याच्याकडे बारीक डोळे करून पाहत म्हणते, मला माहिती आहे तुम्ही मेहंदी बघायला आले आहे, जेवण हे तर बहाणा आहे. बरं चला आता तू म्हणते आहेस तर दाखव मला मेहंदी. श्रेया तिचे दोन्ही हात त्याच्यासमोर पकडते. वा बायको, खूप सुंदर मेहंदी आहे आणि रंगेल पण तशीच. शेवटी तुझा नवरा खूप प्रेम करतो ना तुझ्यावर, मग रंगायलाच पाहिजे. अगं पण यात माझं नाव कुठे आहे ते तर तुम्हाला शोधायचं आहे, पण आता नाही. श्रेया लाजून तिचा चेहरा फिरवते. बायको काय झालं, बोलायची का थांबली? तुला असंच म्हणायचं होतं ना की ते नाव मी आपल्या पहिल्या रात्री शोधायचं आहे? श्रेया लाजत त्याच्याकडे पाहत, पुरे झाला चावटपणा. सार्थक असून माझ्या बायकोची मेहंदी तिच्यासारखीच सुंदर आहे. बरं चल मी तुला भरवतो. आज सार्थक तिला त्याच्या हाताने भरवत होता. काही वेळाने तिचं जेवण संपतं आणि ती सार्थकच्या गालावर किस करते. सार्थक तिच्याकडे पाहत, बापरे आज तर न मागताच मिळालं. तो तिला जवळ ओढत, अहो काय करताय, मेहंदी खराब होईल ना माझी. तो तिच्या कपाळावर किस करत I love you Shreya म्हणतो. श्रेया पण त्याच्याकडे पाहत I love you to म्हणते आणि त्याला घट्ट मिठी मारते आणि म्हणते, सार्थक तुम्ही माझ्या आयुष्यात आल्याबद्दल thank you so much. Sarthak तिची मस्करी करत, मग मी आहेच तसा. श्रेया त्याच्याकडे पाहत, हो का, मला माहितीच नव्हतं. आणि ते दोघं हसायला लागतात आणि पुन्हा मिठी मारतात. तोच कामिनी येते आणि त्यांना बघून, ओ शिट, चुकीच्या वेळेला आले वाटतं, सॉरी, ते श्रेयाला बाहेर बोलवलं आहे म्हणून आले आणि तुम्ही दोघं दरवाजा तरी बंद करायचा. बरं या पटकन, मी जाते. आणि ती बाहेर आल्यावर सगळ्यांना सांगते. काही वेळाने ते दोघं बाहेर येतात. सगळे त्यांना दोघांना बघून हसत असतात. सार्थक तर पळून जातो. आता बाकी सगळे श्रेयाला चिडवत असतात. आज तर एका मुलीचं चांगलं पोट भरलं असेल नवऱ्याच्या हातचं खाऊन. तशी श्रेया पण लाजते. तिला तसं बघून सगळे हसायला लागतात. आता सगळे संगीतची तयारी करत होते. नकुल सगळं चेक करत होता. एक एक करून सगळे तयार होऊन येत होते. सार्थक तर तयार होऊन श्रेयाची वाट पाहत होता.
कधी ती येते असं त्याला झालं होतं. त्याला तसं बघून नकुल आणि सायली त्याला चिडवत होते. तोच कामिनी श्रेयाला घेऊन येते. सायली सार्थककडे बघून, दादा आली बघ वहिनी. सार्थक तिच्याकडे पाहतो आणि फ्लॅट होतो. भान हरपून तिलाच पाहत असतो. लाईट पिंक कलरच्या घागऱ्यामध्ये खूप सुंदर दिसत होती ती. आल्यानंतर सगळ्यांचे आशीर्वाद घेते. सार्थक अजून पण तिला भान हरपून पाहत होता. श्रेया त्याला धक्का देते तसा तो भानावर येतो. श्रेया त्याला चिडवत, कुणाला बघत होता? सार्थक हसून, माझ्या होणाऱ्या बायकोला. श्रेया गोड लाजते. नंतर त्याच्याकडे पाहत, मग तुम्ही पण आज खूप हँडसम दिसताय. लव्ह बर्ड्स बोलण्यात गुंग असतात. तोच नकुलचा आवाज येतो आणि तो बोलायला लागतो, चला तर आपण ज्यासाठी इथे जमलो आहोत त्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. आणि तो पहिल्या जोडीचे नाव घेतो, ते म्हणजे सार्थकचे आई-बाबा. मस्त गाण्यावर डान्स करतात. उडी जब जब जुल्फे तेरी, मस्त डान्स करत असतात. आता सायली दुसऱ्या जोडीचं नाव घेते. श्रेयाच्या आईबाबांचं. ते दोघं पण डान्सला सुरुवात करतात. ए मेरी जोहर जबी. या दोघांचा डान्स पण छान होतो. सगळे दोघं कपलसाठी टाळ्या वाजवतात. आता दोघं आईंचा डान्स असतो. त्यात सायली पण त्यांच्यासोबत डान्स करत असते. एक एक करून सगळे डान्स करत होते. आता सायली आणि नकुलचा डान्स करणार होते. त्यांनी 4 ते 5 गाणी मिळून एक कपल डान्स बसवला होता आणि ते डान्स करायला सुरुवात करतात. खूप छान डान्स करत होते दोघं. एकमेकांमध्ये हरवून गेले होते. तेव्हा सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या तेव्हा ते भानावर येतात. आता डान्स असतो आपल्या लव्ह बर्ड्सचा. नकुल जसं नाव घेतो तसं सार्थक तिचा हात पकडून तिला स्टेजवर घेऊन जातो आणि गाणं चालू होतं, ओ करम खुदाया हे. दोघं पण एकमेकांमध्ये हरवले होते आणि डान्स करत होते. त्यांना सोबत बघून आईंना भरून आलं होतं. पण त्या दोघी हॅपी पण होत्या. गाणं संपतं पण हे दोघं एकमेकांमध्ये हरवलेले असतात. सगळे त्यांना चिडवायला लागतात. तेव्हा ते भानावर येऊन बाजूला होतात. श्रेया तर लाजून लाल झाली होती. सगळे त्या दोघांना बघून म्हणतात, मेड फॉर इच अदर. काही म्हणतात खूप सुंदर डान्स केला तुम्ही. नंतर खूप सारे फोटो काढतात. नंतर जेवण करतात आणि एकमेकांना भेट घेऊन निरोप घेतात. श्रेया आणि सार्थकचं लग्न बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.